मित्रांनो, I P L दोन हजार चोवीससाठीचा लिलाव नुकताच दुबई येथे पार पडला आहे. यात चेन्नई सुपर किंग्सने कोणकोणत्या खेळाडूंना आपल्या संघात सामील केले आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि चेन्नई सुपर किंग्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर या लिलावात चेन्नई सुपर किंग्सने वीस वर्षीय अनकॅप खेळाडू समीर रिझवीला आठ कोटी चाळीस लाख रुपयांना विकत घेतले. समीर रिझवीला एवढी किंमत देऊन चेन्नईने सर्वांना चकित केले. याशिवाय सी एस केने चौदा कोटी रुपये देऊन न्यूझीलंडच्या डॅरियल मिचेलला आपल्या संघात सामील केले. ही त्यांची सर्वात मोठी खरेदी ठरली. चेन्नई सुपर किंग्सने विश्वचषकात चमकदार कामगिरी करणाऱ्या रचिन रवींद्रलाही आपल्या संघात सामील करून घेतले. सी एस केने रचिनला एक पॉईंट आठ कोटी रुपयांना खरेदी केले. याशिवाय भारतीय वेगवान गोलंदाज शार्दूल ठाकूरलाही चेन्नईने आपल्या संघात सामील केले. त्याला चार कोटी रुपयांना सी एस केने आपल्या ताफ्यात सामील केले. याशिवाय बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहीमही चेन्नईने आपल्या संघात घेतला. मुस्तफिजूरला दोन कोटी रुपये मिळाले. ही त्याची मूळ किंमत होती. तर चेन्नई सुपर किंग्सने दोन हजार चोवीसच्या I P L लिलावात एकूण सहा खेळाडूंना खरेदी केले. ते खेळाडू असे आहेत: शार्दूल ठाकूर चार कोटी, रचिन रवींद्र एक पॉईंट आठ कोटी, डॅरियल मिचेल चौदा कोटी, समीर रिझवी आठ पॉईंट चाळीस कोटी, मुस्तफिजूर रहमान दोन कोटी आणि आरावेली अवनीश दोन कोटी. तर असे आहेत खेळाडू.